नमस्कार मित्रांनो, मी गौरव पाटील. रेशनकार्ड धारकांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आता रेशन कार्डची सुद्धा eKYC करावी लागणार आहे. काही रेशनकार्ड धारकांचे जे रेशन आहे ते आता बंद होणार आहे. नक्की काय अपडेट आहे, तुम्हाला नेमकं काय करायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आता रेशन कार्डसाठी eKYC करावी लागणार आहे, कारण बनावट ग्राहकांना बसणार चाप. रेशन कार्ड धारकांच्या सदस्यांना दुकानात जाऊन करावी लागणार eKYC. आता तुम्ही म्हणाल की रेशनची eKYC कशाला करायची? तुम्ही बँक KYC ऐकली असेल, PM किसानची KYC ऐकली असेल, पण आता रेशनसाठी पण तुम्हाला KYC करावी लागणार आहे. हा नवीन कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. आता ही KYC का करायची या संदर्भात सुद्धा स्पष्टीकरण देण्यात आलं आहे. राज्य सरकारने आता रेशन कार्डची KYC करणं बंधनकारक केलं आहे, कारण त्यातून जे बनावट फेक रेशन कार्ड आहे किंवा मृत्यू झालेले लाभार्थी आहेत त्यांची नावे कमी होतील व नवीन लाभार्थ्यांना रेशनचे वितरण पारदर्शकपणे होईल असा राज्य सरकारचा दावा आहे. त्यामुळे ही KYC बंधनकारक करण्यात आली आहे. ही KYC करताना ग्राहकांना आधार कार्डचा क्रमांक जोडावा लागणार आहे आणि दुकानदारांनी eKYC युद्ध पातळीवर करण्याचे आदेश सुद्धा पुरवठा विभागाकडून करण्यात आले आहे. मात्र धान्याचे वितरण करायचे की ग्राहकांची KYC करायची असा प्रश्न आता दुकानदारांकडून विचारला जात आहे. आता eKYC कशा प्रकारे होईल ते सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर तुमचा आधार कार्ड घेऊन रेशन धान्य दुकानात जायचंय. दुकानदाराकडे गेल्यानंतर नवीन 4G e-POS मशीनमध्ये आधार क्रमांक टाकून बोटाचे ठसे व डोळे स्कॅन करून eKYC करता येणार आहे. मात्र एखाद्या ग्राहकाचे जर 10 वर्षापूर्वीचे आधार कार्ड असेल आणि आधार कार्ड अपडेट केले नसेल तर त्या रेशन धारकांना आधार अपडेट करावं लागेल आणि त्यानंतरच त्याची eKYC होणार आहे. तर अशा पद्धतीने हे नवीन अपडेट आहे. हा कार्यक्रम अशा पद्धतीने राबवण्यात येणार आहे. जर तुम्हाला KYC करायची असेल तर तुम्हाला रेशन धान्य दुकानात जावं लागणार आहे. ऑनलाईन प्रोसेस अजून चालू झालेली नाही. ऑनलाईन जर प्रोसेस झाली तर आपल्याला तसे कळवण्यात येईल. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. सर्व रेशन धारकांना शेअर करा. धन्यवाद.